नमस्कार मित्रांनो, तुम्ही हे तळं बघू शकताय किती भरले आता पावसामध्ये. पाऊस खूप चालू आहे, रस्ता खराब आहे जरा. गाडी खूप काळजीपूर्वक चालवायला लागते, नाहीतर गाडी स्लिप होते. मित्रांनो, मी तुम्हाला एक सांगणार आहे, त्या माणसांना एक गुंठा सुद्धा जमीन नाही, तरी माणसांनी गाया म्हसरं किती पाळलेत बघा. शंभर कमीत कमी त्यांची क्वांटिटी शंभर आहे, हे पाहू शकता तुम्ही. खूप कष्ट घेतात बरं काही. भरपूर म्हसर आहेत, पाहू शकता तुम्ही. त्यांची वैरण सुद्धा मी झूम करून दाखवतो म्हणा, वैरण सुद्धा पाण्याखाली गेलेली आहे त्यांची. ते राहतात ते त्यामध्ये पाणी सुद्धा गेलेलं आहे जिथे राहतात त्यांचं, पाहू शकता. त्यांची एक गुंठा सुद्धा इथे जमीन नाही आहे, तरी एवढे त्यांनी म्हैस गाया पाळले. आम्ही इकडे म्हशीचं दूध वगैरे आणायला येतो, स्वस्त पण देतात आणि चांगल्या क्वालिटीचं दूध वगैरे देतात, म्हणजे पाणी वगैरे काय मिक्स करत नाही, ते चांगलं असते. पाहू शकता.